बुलढाणा जिल्ह्यातील सिंदखेडराजा येथे राष्ट्रवादीचा निघाला जन आक्रोश मोर्चा. जिल्हाध्यक्ष रेखाताई खेडेकर व गायत्री शिंगणे यांच्या माध्यमातून तहसीलदारांना दिले विविध मागण्याचे निवेदन. गायत्री शिंगणे पवार गटाकडून निवडणूक लढविण्यास इच्छुक असल्याने आता काका डॉक्टर राजेंद्रजी शिंगणे व पुतणी गायत्री शिंगणे यांच्यात राजकीय लढतीची शक्यता. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र राज्य. शेतकऱ्यांचे विविध प्रश्न, विविध समस्या, तालुक्यातील प्रलंबित कामे याविषयी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या वतीने सोमवारी तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. जिल्हाध्यक्ष रेखाताई खेडेकर, गायत्री शिंगणे यांच्या उपस्थितीत निघालेल्या या मोर्चाने तहसीलदार यांना विविध मागण्यांचे निवेदन दिले. तालुक्यात शेतकऱ्यांचे विविध प्रश्न मार्गी लावावे, प्रलंबित विकास प्रकल्पांना विविध स्तरावरून झालेल्या मागण्यांना मंजुरी मिळावी, जिजामाता साखर कारखाना सुरू करावा, साखरखेडा येथील सूतगिरणी सुरू करावी, शेतकऱ्यांना त्रास देणाऱ्या वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा, अशा विविध मागण्या यावेळी करण्यात आल्या. यावेळी जिल्हाध्यक्ष रेखाताई खेडेकर, गायत्री शिंगणेसह सिंदखेडराजा तालुका अध्यक्ष राजेंद्र आंबोरे, देवगडराजा तालुका अध्यक्ष राजेश इंगळे, गजानन चित्ते, राजेंद्र डोईफोडे आदींची मोर्चात उपस्थिती असून जर शरद पवार साहेबांनी येणाऱ्या निवडणुकीत उमेदवारीची संधी दिली तर त्या संधीचं नक्कीच सोनं करेल, असे गायत्री शिंगणे यांनी सांगितले.
सगळे मला म्हणतात, "ताई, आमच्या गावात रस्ता नाहीये, वीज नाहीये, पाणी नाहीये." माझं एक म्हणणं आहे की 25 वर्षांपासून आपण ज्यांना निवडून दिलं त्यांनी आजपर्यंत केलं काय? ज्या गोष्टी आतापर्यंत झाल्या नाही त्या गोष्टी आपल्याला करून दाखवायच्या.